त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. नर्मदा ही अमरकंटक येथून मध्य भारतातल्या मैकल टेकड्यामध्ये उगम पावणारी पवित्र अशी नदी आहे आणि या नदीचे पावित्र्य इतके आहे की तिचा उल्लेख नर्मदा मैया असा केला जातो. नर्मदा परिक्रमा ही शतकानुशतक अस्तित्वात असलेली हिंदूंची आध्यात्मिक आणि धार्मिक परंपरा आहे. ही परिक्रमा का करावी तर यामागे प्रमुख तीन कारण आहेत: भौगोलिक, धार्मिक आणि आध्यात्मिक. भौगोलिकरित्या नर्मदा नदी ही अतिशय स्थिर आहे आणि नर्मदा काठाची जमीनही अतिशय सुपीक आहे. इथे अन्नधान्याची कधीच कमतरता भासत नाही आणि त्यामुळे नर्मदा काठचं वातावरणही कायम प्रसन्न आणि पॉझिटिव्ह एनर्जी देणार आहे. धार्मिक महत्त्व म्हणजे जिथून या परिक्रमेला सुरुवात केली जाते आणि जिथे या परिक्रमेचा शेवट होतो ते मध्य प्रदेशातले ओंकारेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. त्यामुळे या धार्मिक स्थळाला भेट देण्यासाठी सुद्धा लोक ही परिक्रमा पूर्ण करतात. आणि आध्यात्मिक कारण सांगायचं म्हटलं तर ते म्हणजे परिक्रमेच्या प्रवासादरम्यान मिळणारी मानसिक स्थैर्य. नर्मदा किनारी अनेक ऋषीमुनी पहिल्यापासून तप करण्यासाठी येत असत. ऋषीमुनींचे बरेचसे आश्रमही नर्मदा किनारी पाहायला मिळतात. असं म्हणतात की नर्मदा मैयाचे नुसतं दर्शन घेतल्याने माणसाचं पाप क्षालन होतं आणि म्हणून नर्मदा परिक्रमेचं महत्त्व अधिक आहे. या परिक्रमेसोबत जवळील गरुडेश्वर येथील श्री वासुदेवानंद टेंबेस्वामी महाराज यांच्या समाधीचे दर्शन, नारेश्वर येथील श्री रंगावधूतजी महाराज यांचे समाधी दर्शन, कर्नाळी कुबेर भंडारी येथील कुबेराचे मंदिर व कोटेश्वर या पवित्र दत्तस्थानांचे दर्शन घेण्याचा योग येतो.
हर हर नर्मदे हर हर नर्मदे हर हर नर्मदे हर हर नर्मदे.